नमस्कार, अमेझिंग फॉर एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत फ्राय भेंडी. अगदी कुरकुरीत आणि साधी सोपी रेसिपी आहे. अगदी आपण हॉटेलमध्ये वगैरे गेल्यावर तशी भेंडी मिळते तशी आज आपण घरच्या घरी भेंडी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. ती चांगली स्वच्छ धुवून पुसून कट करून घ्यायची. तर असे उभे काप करून घेतलेत. आता आपण याच्यावर मसाले घालून घेणार आहोत. तर 1 चमचा बेडगी मिरची पावडर घातली, अर्धा चमचा हळद घातली आपण आता, आणि गरम मसाला घालायचा आपल्याला अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ. आणि आता आपण याला सगळे मसाले लावून घेणार आहोत. एकदम कोरडी भेंडी करून घ्यायची, कारण ओली भेंडी राहिली तर ती चिकट होते. भेंडीला पूर्ण मसाला लावून घेतलेला आहे. आता आपण याच्यावर कॉर्नफ्लॉवर घालून घेणार आहोत. कॉर्नफ्लॉवर नसेल तर मैदा घातला तरी चालेल किंवा अर्धा कॉर्नफ्लॉवर अर्धा मैदा वापरलं तरी चालेल. तर इथे मी 2 चमचे असे मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता हे कॉर्नफ्लॉवर देखील आपल्याला सगळं चोळून घ्यायचे. तर हे बघा, चांगलं असं कोरडं झालेलं आहे आणि आता कॉर्नफ्लॉवर देखील पूर्ण ह्याला लावून घेतले आपण. आता ही भेंडी आपण फ्राय करून घेणार आहोत. तर लगेच फ्राय करून घ्यायची, मसाले आणि मीठ लावल्यावर असं ठेवायचं नाही. तर तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे आणि अशी थोडी थोडी करून भेंडी आता आपण फ्राय करून घेणार आहोत. गॅस मिडियम करायचा आहे आणि भेंडी चांगली कडक अशी तळून घ्यायची, अशी हलवून घ्यायची 2-3 वेळा, म्हणजे चांगली कडक आणि कुरकुरीत अशी भेंडी तयार होते. तर हे बघा, भेंडी आपली फ्राय होत आलेली आहे. अजून थोडा वेळ अशी लालसर आणि कुरकुरीत होऊ द्यायची. हे बघा, मस्त भेंडी कुरकुरीत झालेली आहे. आता आपण ही काढून घेणार आहोत. तर अगदी आपण बाहेर गेल्यावर भेंडी फ्राय मागवतो त्याच प्रकारे घरीही असा भेंडी फ्राय तयार होतो. तर हे बघा, याच प्रकारे आता आपण सर्व भेंडी फ्राय करून घेणार आहोत. अशी थोडी थोडी करून भेंडी फ्राय करून घ्यायची, मस्त कुरकुरीत होते. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, 10 मिनिट देखील लागत नाहीत भेंडी फ्राय करायला. तर मस्त आहे ही डाळ भातासोबत अशी भेंडी फ्राय असेल तर मस्तचा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अमेझिंग फॉर एव्हरीथिंग या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, मस्त भेंडी फ्राय तयार झालेला आहे. अशाच साध्या सोप्या रेसिपी बघण्यासाठी अमेझिंग फॉर एव्हरीथिंग या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.